स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. <laughs> आपल्याकडं एक फार अस्खलित अस्खलित अशी म्हण आहे. खरं तर ग्रामीण भागातल्या काही म्हणी इतक्या इरसाल आहेत ना, आणि त्याच्यात इतका ठासून अर्थ भरलेला असतो, बाकीचं काही वक्तव्य करायची गरजच नाही. ती म्हण अशी आहे की मोरीला बोळा कोंबायचा, न्हाणीचा दरवाजा उघडा ठेवायचा. म्हणजे तुम्ही एखादी बारीक गोष्ट आहे तिच्याकडे लक्ष देता, जे काही मोठा मूळ विषय त्याच्याकडे लक्ष देत नाही. आत्ताचा जो प्रसंग असा आहे की ठाण्यामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी हिंदी बोलणाऱ्या एका भाजी विक्रेत्याला मारहाण केली. कशामुळे? तो मराठी बोलत नाही म्हणून. आता जे कोणी मुंबईमध्ये गेले वीस पंचवीस तीस वर्ष असो, चाळीस वर्ष असो, जाता येत आहेत त्यांना माहिती, किंवा राहणार आहेत तर मुद्दाच वेगळा. त्या सगळ्यांना हा अनुभव आहे की मुंबईचं जे काही अर्थकारण आहे ते फार मोठ्या प्रमाणात गुजरातांच्या ताब्यामध्ये आहे. ते फार मोठ्या प्रमाणात अगदी आधीपासून पारशांच्या ताब्यामध्ये आहे. त्याच्यानंतर मुंबईच्या सेवा व्यवसायामध्ये म्हणजे नोकरी आणि बाकीच्या याच्यामध्ये सुरुवातीला फार मोठ्या प्रमाणात दाक्षिणांचा प्रभाव होता, त्यांनी काम केलं सगळं. मग ह्या सगळ्यांच्या विरोधामध्ये नुसतं बजाव पुंगी हटाव लुंगी असं म्हणल्याच्या घोषणा दिल्या Shivsena ने. आज ज्या पद्धतीनं तुम्ही एक साधा भाजीवाला त्याच्या कानफटात मारता किंवा काहीतरी हे करता, मग तुमची ही हिंमत झाली का कधी? मार म्हणजे फिजिकली मारायची नाही, ह्याला समांतर असं काहीतरी स्वतः प्रत्यक्ष मेहनतीनं गेल्या कित्येक वर्षामध्ये उभं करण्याची का नाही झाली या ज्यांना स्वतःला हा मराठीचा झेंडा वरती आणायचा आहे त्या नावाखाली? प्रत्यक्ष मेहनत करणारे जे लोक आहेत, आजही इतके लाखो लोक मराठी माणसं तिथं मेहनत करतायत, बाहेरूनही येऊन मेहनत करतायत, त्यांच्यासारखी कृती तुम्ही केली का? आज तुम्ही आज म्हणलं ना की त्या मोरीच्या मोरीच्या तोंडामध्ये बोळा घालायचा आणि दरवाजा उघडा ठेवायला लागला, तसं एक छोटा भाजीवाला पोटार्थी आहे तो, त्याला तुम्ही हीच गोष्ट की तू उलट तुम्ही त्याला मराठीमध्ये बोला ना, तो हिंदीमध्ये बोलतोय, त्याची त्याची भाषा असल्यामुळे तुम्ही त्याला मराठीतून बोला, तो काही दिवसाच्या नंतर तो आपण समजून घेईल, कारण की त्याची गरज आहे व्यवसायाची. आता उद्या आषाढी एकादशी, मी तुम्हाला सांगतो की ह्या भागामध्ये पाच सात वर्षापूर्वीची गोष्ट, केळं पिकवणारे राय रायपनिंग चेंबर म्हणतात त्याला, जी नवीन तांत्रिक प्रक्रिया आली. आधी कसं रसायनामध्ये बुडवायचे आणि त्याचा रंग पिवळा करायचे, ते बदलून अतिशय चांगल्या पद्धतीनं केळं पिकवायची पद्धत आली. हे रायपनिंग चेंबर आमचे एक उद्योजक मित्र, त्यांचा त्याचा तो व्यवसाय होता आणि तेव्हा त्यांच्याबरोबर मी फिरत होतो तेव्हा, तर बहुतांश फळं विकणारे जे मुसलमान बागवान आहेत त्यांच्या आम्ही जेव्हा त्या तिथं दुकानावरती म्हणा किंवा त्यांचं जिथं ते स्टोर रूम होते त्या ठिकाणी भेट दिल्याच्या नंतर तिथे बहुतांश जणांच्या ठिकाणी मला कालनिर्णय कॅलेंडर आढळलं.
मराठीमधलं. मी जेव्हा त्याला विचारलं की वा तुझी तर भाषा मराठी मला दिसत नाही आणि हे कॅलेंडर कसं काय, त्यांना उत्तर काय द्यावं? या मुसलमान बागवानांनी जे फळं विकतात, नाही म्हणे साहेब त्याच्यावरती ते सगळे तुमचे ते तिथी वगैरे दिलेले असतात, सण केव्हा कळले असतात, त्याप्रमाणे आम्हाला केळं कसे पिकवायचे ते कळतं. म्हणजे आता एकादशीच्या तोंडावरती जास्त केळं लागणार आहेत तर त्या पद्धतीनं प्लॅनिंग करून ठेवायचं. मी हे कळणार कुठून, तर त्या कॅलेंडरवरून, कारण की इंग्रजी याच्यामध्ये कळत नाही. मग जर ही उपरती त्या एका बागवानाला होत असेल तर कुठलाही व्यावसायिक, तुम्ही जर तुमची भाषा मराठी आहे आणि तुम्ही मराठी बोलणार म्हणतो, उद्या त्याप्रमाणे तो हळूहळू बदलल आणि तो छोटा आहे पुन्हा. जे मोठं आहे, मूळ आहे, कॅन्सरची गाठ आहे, त्याला हात नाही लावायचा. इंग्रजीचा म्हणजे काय म्हणता येईल त्याला की बा अनिवार्य करून ठेवलेले, अगदी आमच्या लहानपणापासूनची गोष्ट आहे. एक इंग्रजी अनिवार्य का? किती जणांनी त्याच्या विरुद्ध कधी आंदोलन केलं हो? आज फक्त हिंदी सक्तीची म्हणले की सगळ्यांचं रक्त उसळून आलं. यांनी उत्तर द्यावं. पन्नास वर्षापासून आम्ही अनुभवतो, आमच्या आधीचं तर माहीत नाही, माझ्या पिढीचं काय, माझा तेवढा त्या विषयावरती अभ्यास नाही. इंग्रजी हा अनिवार्य विषय तुम्ही करून ठेवलेला आहे सगळ्या शिक्षणामध्ये. कशामुळे करून ठेवलेला आहे? ज्या एखाद्या पोराला इंग्रजी आणि गणिताची सगळ्यात जास्त भीती आपल्याकडे विद्यार्थ्यांना, माझं स्वतःचं दोन्ही चांगले म्हणून तरी पण मी सांगतोय, त्याच्या विरोधात यांनी कधी आवाज नाही उठवला इंग्रजीच्या विरोधामध्ये, इंग्रजीच्या सक्तीच्या विरोधामध्ये. परकीय भाषा असलेली तिच्याबद्दल काही नाही, आणि जी सहज आपल्याला आत्मसात होऊ शकते अशी इंग्रजी भाषा, तिची सक्ती करतो म्हणलं व्यवहाराच्या पातळीवरती फायद्याचं ठरेल तर त्याच्या नावानं बोंबा बोंब, किंवा तो फक्त काहीतरी हिंदी बोलला म्हणून तुम्ही त्याच्या थोबाडीत मारणार. मग हे थोबाडीत एखाद्या इंग्रजी बोलणाऱ्यांच्या कधी मारली का? मनसेने कधी पूर्णपणे फक्त इंग्रजीतच बोलणाऱ्यांच्या थोबाडीत मारली का? माझा माझा प्रश्न आहे, सवाल आहे. राज ठाकरेंची तरी हिंमत आहे का की ह्या हॉटेलमध्ये फक्त इंग्रजी बोलतायत आणि तुम्ही इंग्रजी का म्हणतात म्हणून काडकन राज ठाकरेंनी कुठल्या तरी एखाद्या हॉटेलमध्ये किंवा कुठल्या तरी एखाद्या मोठ्या कंपनीच्या शोरूममध्ये कोणाच्या मॅनेजरच्या थोबाडीत मारली? असं घडलंय? नाही घडलं. तिथं तुम्ही शेपूट घालता. आणि जे तुलनेने गरीब आहे, जे तुलनेनं ज्यांची आर्थिक परिस्थिती सामान्य आहे, ज्यांचा हातावरचं पोट आहे, रोजचा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करून जगणारे, छोटं मोठं काहीतरी हे करणारे जे लोक आहेत सेवा व्यवसायातले, त्यांना तुम्ही थोबाडीत मारून काय आनंद मिळवा लागलात? आणि काय बातमी लगे फुटेजन लगे हिंदी सक्तीचे आणि हिंदीच्या विरोधात कसे आक्रमक. मग हे सगळं क्षात्र तेज मराठीसाठीचं असलेलं हिं इंग्रजीच्या बाबतीमध्ये कुठं जातं? तेव्हा कुठे गेला होता राधा सुद्धा तुझा धर्म, असं जे ते आहे ना महाभारतातलं वाक्य कर्णाला म्हटलेलं श्रीकृष्णाने, तसं आहे ते. याच मुंबईमध्ये जेव्हा त्याचं बॉम्बे होतं, आजही काही ठिकाणी तेच नाव कायम आहे. त्या उच्च न्यायालयाचं सुद्धा नाव बॉम्बे हायकोर्ट असंच आहे. मग तिथं जाऊन कोणाच्या काडकन थोबाडीत मारली का कधी राज ठाकरेंनी की इंग्रजी का नाही बदललं म्हणून? बाकीच्या बाबतीमध्ये जो तुमचा जोर येतो तो सगळा जोर तुमचा इंग्रजीच्या बाबतीमध्ये जातो कुठं नेमका? ही काय मानसिकता आहे नेमकी? म्हणजे काय होऊन बसलेलं आहे माहिती आहे का, की आपल्याला काय ते जे तुलनेनं कमकुवत आहेत, साधे आहेत, त्यांना मारहाण करणे त्याच्यामध्ये आनंद वाटतो. आणि जो मूळ विषय आहे, जी अडचणीची गोष्ट आहे, ज्याच्यामुळं आपल्या कितीतरी म्हणजे प्रतिभा स्थानिक पातळीवरची भाषेच्या अडचणीमुळं कुंठित होऊन गेली. आजही इंग्रजीची भीती ज्या पद्धतीने ग्रामीण भागातले मुलं असो किंवा ज्यांना फारशी माहिती नाही असे कितीतरी जण जे स्वतःच्या मातृभाषेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने व्यक्त होऊ शकतात, विचार करू शकतात, लिहू शकतात, वाचू शकतात, त्या सगळ्यांचं खच्चीकरण करण्याचं काम कित्येक वर्षापासून इंग्रजी करत, ह्याच्याबद्दल काहीच बोलत नाही. मी तुम्हाला पत्रकारितेतलं उदाहरण सांगतो. आजही अशी वाईट परिस्थिती आहे. आज सुद्धा या छत्रपती संभाजीनगरमध्ये मी तीन इंग्रजी पेपर घेतो. टाइम्स ऑफ इंडिया घेतो, इंडियन एक्सप्रेस घेतो आणि हिंदू घेतो. हिंदू तो उशिरा मिळतो तरी घेतो. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की जितकं कव्हरेज, जास्तीत जास्त बातम्या, जास्तीत जास्त चांगला मजकूर हा इंग्रजी वर्तमानपत्रात येतो, तितका अजूनही मराठीमध्ये येत नाही. अतिशय जबाबदारीनं सांगतो मी तुम्हाला. अगदी ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये गेले कित्येक दिवसांपासून पाडापाडी सुरू आहे. ह्याच्या नुसत्या अतिरंजित आणि अवास्तव बातम्या मराठी वृत्तमान वृत्तपत्रांनी दिलेल्या आहेत, पण इंग्रजी वृत्तपत्रांनी इतकं नेमकं, इतकं सटीक असं, इतकं योग्य आणि तोलून मापून असं ह्याचं सगळ्याचं रिपोर्टिंग कव्हरेज केलेलं आहे की जे मराठीला जमलेलं नाही. इथलंच सांगतो मी, स्थानिकच सांगतो, आंतरराष्ट्रीय प्रश्नावरचं कुठला काही लेख वगैरेचा संदर्भ मी देत नाही. मग ह्याच्या विरुद्ध का नाही तुम्हाला कोणाच्या थोबाडीत मारा वाटली की इंग्रजी पत्रकारिता आपल्याच प्रदेशातली, आपलेच लोक आहेत लिहिणारे, वाचणारे आपलेच लोक आहेत, घटना आपल्याच गावातल्या आहेत, प्रसंग आपल्याच गावातला आहे, विषय आपल्याकडचा असेल तरी ते आपल्याला इंग्रजीमध्ये समजून घ्यावं लागतं. का नाही मला माझ्या मराठीमध्ये, माझ्या मातृभाषेमध्ये इथल्या पत्रकारांनी अतिशय व्यवस्थित पद्धतीने या सगळ्याची माहिती द्यावी जशी की इंग्रजीमध्ये आहे? नाहीये. आणि ह्याच्या बाबतीमध्ये कधी कोणाला जाऊन कोणाच्या थोबाडीत नाही मारा वाटली. एक ते भाजीवाला काढता तुम्ही, त्याच्या थोबाडीत मारता, हा काय पुरुषार्थ आहे? ते लहान लेकराचं नाही का आपण ते गा घरातलं लहान लेकरू असतं, त्या बापाला बाहेर कुठं काय करतो तो गाजवता नाही आले की खाडकन घराच्या घरी बायकोला मार, पोरांना मार, असं एक काळ असायचं. ते बाहेर कुठं काही फारसं कर्तृत्व गाजवता न येणारा बाप ज्या पद्धतीनं घरामध्ये लेकरांना मारहाण करतो, बायकोच्या अंगावरती हात उतरवतो उचलतो, ही तशीच मानसिकता आहे मनसेची. तुम्हाला बाहेर काही गाजवता येत नाही, इतके वर्ष झाले तुम्हाला Maharashtra च अजून व्यापता नाही आला, बाहेर तुम्ही कधी जाणार? कुठल्या मराठी माणसाचा पक्ष बाहेर गेलाय हो? कुठलं किती मराठी नेतृ नेते Delhi म्हणजे देशाच्या पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती चमकू शकले, त्याच्याबद्दल आम्ही नाही काही विचार करणार. किती असे मुद्दे आम्ही जेव्हा स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात संपूर्ण भारताचं नेतृत्व Maharashtra करत होता, लोकमान्य टिळक त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे की जे लोकनेता म्हणून संपूर्ण भारताचे नेते होते. मग आज तसं नसताना त्याच्याबद्दल तुम्हाला काही कोणाच्या थोबाडीत किंवा स्वतःच्या थोबाडीत मारून का नाही घ्यावं वाटत?
की आपण हे करू शकलो नाही म्हणून. एका सर्वसामान्य छोट्याशा भाजीवाल्याला मारण्यामध्ये पुरुषार्थ तुम्हाला वाटतो, याच्यापेक्षा स्वतःच्या थोबाडीमध्ये मारून घ्या. मनसेची ही कृती पूर्णपणे निषेधार्ह आहे. जो कुठला भाजीवाला तुम्हाला वाटत असेल त्यांनी मराठीत बोलावं, साधी गोष्ट आहे, तुम्ही त्याच्याशी मराठीमध्ये संवाद करा. तो पोटार्थी बिचारा, तो उलट तुमच्या याच्याप्रमाणे शिकून घेईल. पण ने ते न करता, म्हणून म्हणलं ना की ही सतीच्या घरी बत्ती आणि सिंदळीच्या घरी हत्ती. तुम्ही बाकीच्यांना फक्त हे करणार आणि जो महत्वाचा विषय तिथं मात्र तुम्ही शेपूट घालणार. इथेच थांबूयात. धन्यवाद.